का हो छाया, आता सांग मले, त्या तर काल आली तर गोष्ट सांगितलीच नाही. काय झालं तुझ्या घरी काय नाही म्हणून जवळ आले नाही काही नाही. तू म्हणे मग सांगतो म्हणे, सांगितली नाही त्या गोष्ट मला. आई आता 4 दिवस सुखानं राहू देत नाही का व? जायच म्हणतं काय मले? अव मी जाय नाही म्हणून राहिली, तुझ्याच घर आहे, तुला जोपर्यंत वाटते तोपर्यंत राय, राहिले नाही म्हणत मी तुले. पण बा काय झालं हे तर माहीत पाहिजे ना, माहिले माहीत तर पाहिजे असते पोरीच्या घरात काय चालू आहे काय नाही. का बस फक्त आली, जवळ काऊन नाही आले काय काऊन नाही आलं तर काहीच नाही, बोललं नाही काही तर कसं समजा आम्हाला. अहो आई तुला काय सांगू आता मी माहीत आहे काय इथून गेली का नाही, ह्या बाबू झाला तर तेव्हापासून माहीत आहे काय महिन्यानं झाली म्हटलं, तेव्हापासून महिन्यानं इथंच बसली आहे आई. आणि माहीत आहे मला नुसतं ऑर्डर देते, ऑर्डरवर ऑर्डर, हे कर ते कर ते कर ते कर, आणि स्वतः मस्त इथं बसून खाते. मग मी एक दिवस म्हटलं तर माहीत आहे काय माझी सासूही माझ्यासोबत भांडायला लागली आणि नवराही बोलायला लागला, तिचं घर आहे ते राहीन नाही काय, असं नाही काय तसं नाही काय. मग आता दिवाळीला जायसाठी म्हटलं तर काय ले जातं म्हणे, घरातले कामं कोण करण म्हणे. मी म्हटलं मी का तुमच्या घरची नोकरी नाही काय म्हटलं, कामं करू घरचे ताईले करायला लावा म्हटलं. तर आलं ना तिच्या जीवावर, तूच जाय म्हणे एकटी. येऊन गेली मग मी, आता जातच नाही आहे मी तिथं. असं काही त्रास असन होती तिच्या घरी, सासू बिसूचा काही त्रास असन म्हणून आली असन ते, असं होऊ शकते ना. आई काही त्रास नाही आहे तिले, तिच्या नवऱ्याचा बार बार फोन येऊन राहिला, म्हणते ये ना घरी ये ना घरी, ते येऊनच नाही राहिली, चाललीच नाही आई इथून. मग मग मी काय त्याच्या काही कामच सावडत राहू का, माझ्याकडून नाही होत एवढं काम. तुला तर पहिलेच माहित आहे ना, त्या मला अशा मोठ्या परिवारात देऊन दिलं म्हटलं, जिथं एकच पोरगं एकच माय असन एवढंच द्यायला पाहिजे होतं. दोन दोन बहिणी येईन ते बरं झालं, ते एक येत नाही जास्त. हे तर काय म्हणते तर माझ्या डोक्यावरच बसते येऊन, मिऱ्याच वाटते. माझ्याकडून नाही होत आई एवढं करणं, मी नाही करत, त्याच्यापेक्षा मी जातच नाही, इथंच राहतो. इथं मस्त मला दोन दोन तीन तीन वहिनी आहे, मस्त ते काम करते आणि मी बसतो मस्त एका जागी. आता बाई काय झालं म्हणते ताईले? थोडं थोडं ऐकू आलं बा मला, काय झालं म्हणते तर. काही नाही व मोहिनी, काही नाही, आता सांगून राहिली ते तिच्या घरचं कसं झालं काय झालं, दिवाळी कशी झाली, सांगून राहिली. तू काऊन काय काय म्हणत होती? कर ना घरातले कामं करू लागणं जराशी वैशालीले, एकटीच तर करून राहिली ते. आता बाई झाले कामं, सारे दिवसभर काय कामच थोडी पुरते आणि कामच करत राहायला लावता काय? आता काय आम्ही काय भीती उकरून डबल बांधा हे कामं करायला लावता आता आम्हाला, झाले ना घरातले कामं. बाप्पा वहिनी किती बोलता तुम्ही, किती बोलता आईले, बापा बापा. आई बऱ्याच आहे तुझ्या सुना, तुला तर टचक गिचक बोलतच राहते. आमच्या घरी नाही बापा असं, माझ्या सासूला तर नजर वरत करून बोलता येत नाही. असं जर बोललं तर झालं मग पोरगं येते तिकडून आपलीच पिटाई करायला करायचं होय मग. मोहिनी तुला किती वेळा सांगितलं काम करत जाय म्हणून, फालतूच्या गोष्टीत लक्ष नको देत जाऊ आणि आवाज वरत करून जास्त बोलत नको जाऊ. आता बाई ननदबाई ये तर तुमचं रूपच बदललं नाही, तेवरच बदलून गेले पुरे, असं वाटलं नाही अशा वागान म्हणून तुम्ही. आता ऐकलं होतं ननद आल्यावर सासू चांगली नाही वागत म्हणून, आज तर पाहिलंच ना डोळ्यानं. जाणं माय मोहिनी जाणं, तुया काय हात पाय जोडू काय बापा आता, जाणं. चालली आता बाई, मला काय हौस नाही तुमच्यासमोर उभं राहायची. आई तुझी सून तर बरीच आहे बाई, चमक बिजलीच आहे जशी. अव इस्तोच आहे ते इस्तो, इस्त्याला धराव पण तिला नाही धराव अशातली आहे ते मोहिनी. तिच्या जास्त नांदी लागजो नको, तुला राहायचं आहे चांगल्या ना तर हा राय शांततेनं.
पण भांडणं नका करू बापा घरात. म्हणजे आई तू भेटत भेटत या सुनाईले मला भ्यायला लावतं काय? माझ्या बापाचं घर आहे म्हटलं, ते ना काही त्याच्या बापाच्या घरून नाही आणलं सारं. माझ्याच बापाचं घर, माझ्याच भावाचा माल, अन बस यायची ऐकू काय मी, यायले भिऊ काय? जास्त शाय नाही या दोघी मायले की. बस ननद आली ना आली, साऱ्या घरातलं वातावरणच बिघडून टाकते आमच्या. मी मोहिनी होय म्हटलं, माया मागं लागावंच नाही आहे ना. मोहिनी काऊन इकडे येऊन गेली? चाल ना, तुझ्यासाठी गुलाबजामुन काढून ठेवले ना, तू म्हणे ना खातो म्हणे, तर काढून ठेवले मी, चाल ना तिकडे. वैशाली ताई बस झालं, तुम्ही आल्या, या इथं बसा, तुम्हाला एक गोष्ट सांगतो. काय झालं हो मोहिनी, बोल ना. आणि हे एवढा एसी कायला लावला हो, थंडाचा थंडा, एवढी थंडी पडून राहिली बापा मोहिनी, अकडशील ना बिचारे. हो वैशाली ताई तुम्हाला नीर काय तर काही समजत नाही बा तुमचं, निरा घरातल्याच वस्तू दिसते. मी काय म्हणतो एसी फेसी सोडा तिकडे. ननदबाईची गोष्ट माहिती आहे का तुम्हाला? ननदबाई इथं राहिले आली म्हटलं, हा जात नाही म्हणते आता सासरी, काहीतरी मॅटर झालाय त्याच्या घरात. मी थोडं थोडं ऐकलं आणि विचारलं का नाही तर मला सांगितलं नाही म्हटलं ते ना. हा लक्षात ठेव जाता तुम्ही बरोबर कामाच्या वेळेस. भल्ली खेवानते होती. मग आता कसं करतं कर आता लागणच बाई आता हाय तोपर्यंत. आता काय तिच्या धाकाने आपण घर सोडून चाललं जाऊ काय आपलं? नाही हो वैशाली ताई, घर कायला सोडून जा लागते, पण ध्यान द्या लागते बरोबर, माहित आहे. नाही तर माहिती आपल्याला ते कामच करायला लागून नुसतं हे करा ते करा ते करा म्हणते कशी आहे ना, म्हणते माया वहिन्या म्हणते त्याच्या भरोशावर मी सारं करून घेतो म्हणते. म्हटलं हा याचं फक्त तू माझ्याजवळ म्हणाले, मग सांगतो तुले. याच्यासाठी बोलावलं काय मला? या ना वैशाली ताई, या ना वैशाली ताई. काय माय जाऊ दे ना तिकडे, त्याच्या त्याच्यासोबत आपल्या आपल्यासोबत, आपल्याकडून जेवढे कामं झाले का नाही तेवढे करावं मोहिनी, अंगचोरपणा काही करावं नाही बापा. ये मग गुलाबजामुन खायसाठी. हो येतो, जा तुम्ही.
अशी गोष्ट झाली होती मग मामाजी. मग आता काय म्हणता याच्यावर तुम्ही? परीले ठेवता म्हणता काय? आता दुसऱ्याच्या घरी किती दिवस ठेवता परीले? आता तो पोरगा चांगला आहे म्हणून गोष्ट ठीक आहे, पण आता घेऊन या म्हटलं तिले घरी. तिले तिची चूक कळली काय? तिने यायला नव्हतं पाहिजे काय? तिले जर तिची चूक कळली तिने यायला पाहिजे होतं घरापर्यंत. काऊन तिले का हाकलून दिलं असतं घरून? एक बाप म्हटलं पोरीले हाकलू नाही शकत. मामाजी तिले असं वाटून राहिलं का तुम्ही तिच्यापासून म्हणजे अजूनही नाराजच आहे म्हणून ती की नाही तुमच्यापर्यंत येऊन नाही राहिली आणि माझ्यापर्यंत आली, पण मी तिला ठुकरावलं. मी सध्या तिच्यासोबत बोलत नाही मामाजी, सध्या तुम्ही बोला तिच्यासोबत, कारण की असं करता करता की नाही नाराजी होऊन जाईल. अजून कुठं निघून चालली गेली तर काय कराल मग? एकुलती एकच पोरगी आहे तुम्हाला. हो हे बरोबर आहे, ठीक आहे, जातो माझ्या पोरीले मी घ्यायले. आता किती चूक झाली, चुकलं तरी लेकरूच आहे आपलं. नाही काय बरोबर नाही काय जवळ बा? किती नाही म्हटलं चुकलं तरी आपल्या पोरीला आपण काय आता सजा द्याव नाही? आता झाली गलती तिच्याकडून, आता तुम्ही माफ करा तिले, मी माफ करून देतो. आता घरी घेऊन घेतो तिले, अन पूर्वीसारखं आपल्या घरी येऊन जा तिले घेऊन, बरोबर नाही का जवळ बा? मामाजी नाही, आता मी हे काम करत नाही, आता मी माझ्या घरी जातो तिले घेऊन. आता काही दिवस तिले तुमच्याच घरी राहू द्या, मी तिले माझ्या घरी घेऊन जातो. कारण कसं आहे, घर जवळ म्हटलं तर आपली इज्जत नाही करत बायको, ते बिलकुल माझी इज्जत करूनच राहिली नाही. तिला असं वाटते मी नोकरी जरी करतो पण माझ्या बापाच्या याच्यावर राहतो म्हणते, अशीच बोलते ती. अरे पण जवळ बा, तुमच्या घरचे जगू नाही देतील तिले. हा सासू ननद जावा, हा टोमणे मारत राहीन तिले. मामाजी निश्चिंत राहा तुम्ही, माझ्या घरी कोणाला काहीच माहित नाही आहे, फक्त मलाच माहित आहे ही गोष्ट, कोणालाच नाही माहिती आहे गोष्ट काय झाली काय नाही म्हणून. तर माझ्या घरी काही कोणी तिला टोमणे मारू शकत नाही. आणि मी आहे ना, काही झालंय तर मी आहे ना, फक्त तिने जर ते जर बरोबर वागली तर मी तिचा साथ द्यायला तयार आहो, पण ते जर बरोबर नाही वागन तर मग आम्ही वेगळं राहू, नाही पटन घरच्या इले तर. तुम्ही काय चिंता करता त्याची?
ठीक आहे बा, मग जातो आज घेऊन येतो परीले, कारण कितीक दिवस दुसऱ्याच्या घरी दुसऱ्याच्या भरोशावर ठेवावं नाही. आता तो एक पोरगा चांगला आहे म्हणून बरं आहे, त्याला बक्षीसही देतो मी काहीतरी. बरं मामाजी, ते तर तुमची इच्छा झाली म्हणा, मी काही म्हणत नाही तुम्हाला. तुम्हाला काय द्यायचं आहे नाही द्यायचं आहे ते पहा तुम्ही. बसा ना मग आता, चहा पाणी नाही पेत काय मामाजी? आता चहा पाणी नाही पेत ना, काहीच नाही पेत. मला आता ड्युटीवर जायला लागते. जाता जाता म्हटलं तुम्हाला भेटून घेतो, तुमच्या कानावर गोष्ट टाकून देतो. उद्या म्हणा तुम्ही का मला सांगितलं नाही बा.
काय म्हणते हो, कशी राहिली तुमची टूर? लय दिवस गेले ना यावेळेस. हा तर काय म्हणते, माझी आठवणच नाही आली तुम्हाला तर.
काही बोलता, आठवण नसते आली तर रोज फोन लावला असता का तुले? रोजच तर फोन लावला न चुकता. आणि किती उशीर केला ते आले इकडे आता.
अहो मलाही वाटलं लवकर यावं म्हणून, पण घरातलं निरे पिरे होईन तेव्हा चिंकनी मी सारं पडलं होतं तसंच. भांडे घासून आली बापा, किती मोठे भांडे होते एवढ्या जणांचे.
काही थोडीशी माई काळजी करत जाय, माई करत जाय आणि स्वतःची करत जाय. निरी घरातली घरातलीच नको करत जाऊ काय, नाही तर नसन होत का नाही हे निरं घराघरातलं चालू राहत असन तर चल दोघं जण वेगळं राहू आपण. काही कामाची गोष्ट नाही आहे हे, नुसतं एकटी एकटीच करत राहतं काहून, बाकीचे कुठे गेले?
कसे बोलता हो तुम्ही? कोणाला करायला लावू काम? आता बैले करायला लावू काय? आणि त्या मोहिनीची कंडिशन पाहिली नाही का आता कशी आहे तर? अन ननद बाई आहे, मग आता त्याला करायला लावू का कामं? ती कोणी म्हणून बाबा मग ऐकून बहिणीकून कामं करून घेतले अन हे मस्त बसली.
हे पाय, सगळे आपापले कामं स्वतःपुरते करू शकते, एकटी तूच नाही आहे काम करायसाठी. तुला मोलकरीण भरून टाकलं म्हटलं या घरातल्या लोकांना, मी सगळं पाहतो.
जाऊ द्या ना हो, आपल्याच घरातले लोक आपलेच होय ना, दुसरे का दुसऱ्या लोकांचे कामं करतो काय आपण?
हे बरोबर आहे तुय, पण कसं आहे, आपले ना आपल्याला आपलं समजलं पाहिजे, त्याले म्हणते आपलेपणा. नाही तर म्हणशील तर चल तिकडे वेगळं राहू दोघे जण, काही कामाची गोष्ट नाही आहे. हा, आपल्या फॅमिलीचं कधी पाहू आपण? आपली फॅमिली प्लॅनिंग कधी करू तूच सांग आता. यायच्याच फॅमिलीच्या प्लॅनिंग करू आता. छायाले पोरगं झालं, आता मोहिनीले होईन, मग आपलाही तर विचार आपल्याला करावा लागेल ना वैशाली. तर यायचाच विचार करतं ते कोणी तुलाच बोलतील म्हटलं हे लोक, लक्षात ठेवजो तू.
नाही हो, असं किसं काही नाही, मला कोणी बोलत नाही घरात, सगळेजण मला प्रेमानं पाहिजे.
जाऊ दे, तुला जसं पटते तसं तू कर, मी काही तुला म्हणत नाही का असं कर का तसं कर, तुला जसं पटते तसं कर. मग नको म्हणजे मला फक्त का असं म्हटलं मला आणि तसं म्हटलं मला.
कुठं ठेवले कडे येईन गुलाबजामुन? लपून ठेवले का आपापल्या खोलीत? मोठ्या शाक्त्या आहे माझ्या भावजया, इकडे लपून ठेवते तिकडे लपून ठेवते, किचनमध्ये ठेवावं कोणी काय माहित कुठं घातलं आणि कुठं नाही. मग आणि दोन खाल्ले मी फक्त, आणि बाकीचे काय माहित कुठं ठेवले आणि काय ठेवले. मग खाईन म्हटलं तर ठेवायला नव्हते पाहिजे का इथं? काय माहित येईन कुठं ठेवले तर. पहिले बरं होतं लग्नाच्या पहिले सगळं माझ्या हातचं होतं इथं, आता ज्या माझ्या वस्तू माझ्या हातच्या होत्या त्याही इथं राहिल्या नाही, भलत्या इकडेच चालल्या गेल्या साऱ्या वस्तू. कुठं ठेवले ना काय ठेवले? धुवाच्या भांडीत पाहू काय खाल्ले असं ना दिलं असं भांडं धुवायला टाकून नाही तर त्याच्या काय गोबऱ्याच आहे घेतलं असं दोघीनं खाऊन.
छाया, काय करून राहिली हो इकडे?
काय सांगू आता याले? हा गुलाबजामुन खायला आले म्हणून सांगू काय? नाही नाही नाही, असं थोडी सांगणं पुरण मला, काही ना काही खोटं नाटक सांगा लागन तवाच तर याले यकीन होईन. काही नाही रे राजेश दादा, भांडे घासून राहिली होती बापा, काय करू आता, हेच लायकी राहिली मी भांडे घासायची.
भांडे घासून राहिली होती काऊन? तुले मायबापाच्या घरी भांडे घासा लागन एवढं बेकार दिवस आले का तुये?
काय सांगू आता दादा तुले, मोहिनी वहिनीनं मला सांगितलं भांडे घासून घ्या म्हणे, इथं राहता तर फुकट नका राहू म्हणे.
फुकट राहून फुकट खाता काय म्हणे, मेहनत करायला लागते म्हणे तुम्हाला, काय आहे म्हणे असं म्हणे दादा. मग आता काय करू बापा मी?
असं मोहिनीनं असं म्हटलं तुले? बरं चाल बरं तिच्याजवळ चाल, तिले म्हणतो मी असं म्हटलं म्हणून माझ्या बहिणीले.
दादा राहू दे, तुमच्या घरात भांडण नका करू बापा. मायानं मायानं काऊन भांडणं करता तुम्ही? घासून घेईन मी भांडे. काय झालं घासलं तर? सासूच्या घरी घासतो, इथे घासन. काही फरक नाही पडत दादा, म्हणू नको तिले काही.
तू चुपचाप आहे का? एकुलती एक बहीण आहे आम्हाला आणि तीन तीन भाव आहे घरात, तीन नाही तर दोन तर आहेच आहे. मग येईन कामं केले तर काय झिंजते काय ह्या? हां तुला सांगून राहिल्या कामं.
आत्ता जमलं बा, आत्ता जमलं असं पाहिजे भाऊ. हा नाही तर या बाकीचे हा बैल या पाय, ह्या आता काय म्हणजे बायको सारखा झाल्याशिवाय राहतच नाही. याला सांगा लागते काही सांगायचं असलं तर. याचीच बायको आहे जराशी जास्त बोलते. तिला देतो ना थंड करून आता आहे तोपर्यंत.
मोहिनी, अय मोहिनी,
काय झालं रे, काऊन एवढा कल्ला करून राहिला बाबा? सारेचे डोळे लागले होते. हा काय म्हणते तर मार कल्ला करून राहिला, सारा घर डोक्यावर घेऊन राहिला. काय झालं तुला आता, काय बिघडलं तुया?
राजेश काय झालं रे, काऊन एवढा जोराजोरानं कल्ला करून राहिला? मटकस आलो राजा मी, डोळ्या लागला होता आता तर आवाज आला तुया कल्ला करायचा. काऊन काय झालं, काय बिघडलं तुया आता?
दादा तू तर आहे बाहेर, तुला काहीच माहित नाही राहत घरातलं. आपल्याला बहिणी किती काय? एकच आहे ना, एकुलती एक. मग 4 दिवस बहीण घरी आली तर तिला कामं सांगितलेच पाहिजे का? जरुरी आहे का तिनं कामं केलेच पाहिजे म्हणून?
नाही, पण कोण सांगितले तिले काम? कोणीच तर काम सांगत नाही रे तिले, सगळे तर काम वैशाली करून घेते. हं? मग मग आता काय बिघडलं तिचं?
याची सनकली म्हणजे हिनं काही ना काही आग लावली. भावाचे कान भरली हिनं. हा ह्याच भाऊ आहे एक का याचे कान भरले का ह्या याच्या बायको सारखा होते. इले माहित आहे ना कमजोरी कुठं आहे म्हणून. कमजोर भावावरच धावली आहे. अति प्रेम आहे या भावाले बहिणीविषयी. काय बरं भाऊजीनं नाही म्हटलं असं काही, पण नाही ह्या आहे ना माझ्या घरचा बैल, माहित पडते आता काय म्हणते आता. राजेजी काय झालं हो, सगळ्याला उठवलं? हा सारे जण झोपले होते आणि काऊन जागा केलं तुम्ही?
काय झालं म्हणतं? उसात जाताना कांचोळी लागू देत नाही. हा त्या छायाले भांडे घासायला लावले एवढ्या रातच्यानं. लहानसं लेकरू आहे तिचं, पाणी थंड आहे आणि तिले भांडे घासायला लावले. स्वयंपाकघरात जाऊन मी पाणी प्यायला गेलो तर ते भांडे घासून राहिली होती.
अहो मोहिनी शोभते काय तुला हे? तिले काऊन म्हटलं त्या भांडे घास म्हणून? हा तुम्ही काय कमी होते काय घरात? तिले भांडे घासायला लावले, माझ्या पोरीले भांडे घासायला आली काय ती इथं? आता बाई आणि राजेशजी शांत व्हा पहिले. पहिले तुमच्या पोरीले का नाही सोचून समजून विचारत जा. हा तुमची पोरगी इथं आग लावायला आली म्हटलं आमच्या घरात. चांगला ना घर चाललाय की नाही तर त्याला खपून नाही राहिलाय. स्वतःच्या घरात आग लावली, इथं आल्या पळत, आता इथं आमच्या घरात लावून राहिल्या. पहिले विचारात येईल, विचारपूस करा चांगली आणि त्याच्यानंतर मला बोला म्हटलं. मला बोलायची हिंमत नका करू एवढी.
मोहिनी जास्त बोलू नको तू, 2 दिन त्या कानाखाली आता नेऊनच घालन त्या मायच्या घरी.
बापूजी शांत व्हा पहिले, इकडे पहा.
काय वहिनी हरवेळेस मला शांत करता आणि ते आपला गेम खेळते. हे तिले शिकवाच लागन जराशी सबक. मोहिनीले लय जरा डोक्यावर चढल्यासारखी करून राहिली.
बापूजी पहिले माझी गोष्ट ऐका. भांडेच नाही होते म्हटलं घासाचे, सारे भांडे तुम्ही आताच घासून गेली. हा मी म्हटलं मोहिनीले ते घासतो म्हणे. मी म्हटलं मोहिनी जाय तू आराम कर म्हटलं, आता तिची कंडिशन पाहून मी काही तिला जास्त काम सांगत नाही. तर मी म्हटलं स्वतः पुरे भांडे घासले अन गेली. आताच तुमच्या भाऊजीला सांगितलं भांडे घासले म्हटलं तर उशीर झाला म्हटलं अन गेली बापा. तर इकडून कल्ला चालला तुमचा ऐकू.
अव छाया खोटी बोलत होती का तू? हा खोटी बोलत होती? एवढं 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 खोटेपणा? मला तर सांगून राहिली ती भांडे घासून राहिली म्हणून.
हे पोट्टी मैची हा हा इले काही सुखानं राहाव नाही वाटत वाटते ह्या घरात. चांगल्यानं राव कोणी भांडणं लावन साऱ्याच्या नजरेतून उतरून जाईन, कोणी विचारणार नाही मग.
राजेश पहिले जरासा ऐकत जाय बाबू. हा एकदम असा कनी कोणावर सरका नको होत जाऊ. सगळे म्हटलं आपापल्या पोरीनं सगळे आपापल्या जागेवर बरोबर आहे, लक्षात ठेव. कोणाच्या भयकाव्यात येऊन आपलं घर फोडणं हे बरोबर नाही आहे म्हटलं राजेश. चुकलं भुकलंही कनी थोडंसं तर माफ करून टाका लागते एकामेकाले. असं अंगावर गेल्यानं बरोबर होत नसते. हा आणि बहीण मायन बाप यायच्या आहे ना आपला संसार पुरा होत नसते, लक्षात ठेवजो तू. मी काय म्हणतो तुले तर करा लागते, ऐका लागते, पण दोन्ही बाजू पहिले ऐकून घ्या लागते. असं नसते का बस एक बाजू ऐकली आणि झालं. एवढं बरोबर नसते बाबू, मी तुला आत्ता सांगून देतो.
पण दादा हिनं मला सांगितलंच तसं, मी पाणी प्यायला गेलो होतो तर हे होती तिथं. मी म्हटलं काय करून राहिली, तर म्हणते भांडे घासून राहिली. मला म्हणते मोहिनी वहिनीनं म्हटलं म्हणते भांडे घास म्हणून. म्हणून आलो बा मी इकडे, का मोहिनीनं म्हटलं कसं म्हणून भांडे घास म्हणून.
राजेशजी मी काय म्हणून भांडे घास म्हणून, मी तर किचनमध्ये गेलीच नाही. हा आणि त्याचं ना महिना बोल नाही झालं नाही. तुम्ही माई बाजूनं काय ऐकत जा, फक्त काही एक बाजू ऐकत जा. मोहिनी खराब म्हणजे खराब, बस एवढं फक्त तुम्ही तुमच्या डोक्यात फिट करून घ्या का मोहिनी खराबच आहे फक्त, मोहिनी चांगलं कधीच करू शकत नाही. किती तुमच्यासाठी चांगलं केलं तरी मोहिनी चांगली नाही. आणि जेव्हापासून ननदबाई आल्या मग आम्ही म्हणतो ननदबाई आल्या म्हणून घर बिघडलं, तर मग म्हणता का नाही आमच्या बहिणीला असं म्हणता. हा आता करतेच तसं तर म्हणूनच ना. अरे वैशाली ताईनं पुरे भांडे घासले म्हटलं, त्या गेल्या असून काही हुसकाले घरात. मग तुम्ही आले तर काय करून मग मग लागल्या भांडे घासून राहिली मी म्हणून. आणि नाव कोणाचं घातलं माय मोहिनीचं. ननदबाई ऐकून घ्या कान खोलून, मायावर आरोप नका लावू कोणते. राजेश दादा मला माफ करून दे रे, माय चुकलं. मला की नाही मी गुलाबजामुन पाहायला गेली होती तिथं, तर तू आला अचानक, मग काय करू म्हटलं. ह्या म्हणून म्हटलं का काय हुसकून राहिली एवढ्या रात्री, म्हणून मग म्हटलं म्हणतो याले. आता मला काय माहिती एवढं मोठं होईल म्हणून हे.
पण छाया तू एक गोष्ट सांग मले, तुला असं वाटत नाही काय का आपल्या भावाचे घरं चांगले चालले पाहिजे, भावाच्या भावाईनं सुखानं संसार केला पाहिजे असं वाटत नाही काय? स्वतःचा संसार मोडला, तिथून इथं आली. हा आलता मला जवळचा फोन, असं असं झालं म्हणे, काहीच तर चुकी नाही म्हणे त्याची, थोडंसं करायला लागलं म्हणे, नंदीचं तर जीवावर आली ना पळत आली म्हणे इकडे.
दादा मला माफ कर, आता नाही करणार मी असं, पण मला पाठवू नको तिथं, मी जात नाही बा तिथं आता.
काऊन जात नाही? याच्यासाठी लग्न करून दिलं का तुया? एवढे वाईट नाही आहे म्हटलं तुझ्या घरातले लोक. छाया प्रेमानं राहणं शिक कोणाही सोबत. इथं चांगली नाही तिथं चांगली नाही, कुठं चांगली राहशील मग? हा काही चुकलं असेल त्याचं तर आम्हाला सांग. चार चौक बसून आम्ही मीटिंग भरवतो आणि आणतो ते जागेवर. पण तुला सांगून देतो, तूही चांगल्यानं राहणं शिक. तूही जर चूक असेल तर आम्ही त्या लोकांना काही बोलू शकणार नाही म्हटलं.
छाया जाय बा खोलीत, लेकरू एकटा आहे तिथं झोपलं, लढून उठन, जाय बरं. हा बाई जातो.
आई तू बडावा देतो म्हटलं पोरीच्या गोष्टीले, पाय लक्षात ठेव. हा पोरीचे घर सुखरूप चालू दे आणि पोरीचंही चालू दे, बडावा देऊ नको तिले, प्रेमानं करून गावाला पाठवू दिले आपल्या. हा जवळ काही एवढा खराब नाही आहे म्हटलं ना, त्याचे मायबाप आहे आणि कोणाच्या घरात आई थोडंसं चालू राहत नाही. तू एवढी बोलतो त्या सुनाईले, तर तुझ्या सुना काय घरच सोडून चालल्या काय?
अन माहित आहे राजेशजी, येईन म्हणते नंदीसोबत भांडण केलं म्हणते, इथं आल्या यायची सासू ननद सगळे कामं करते म्हणते, ह्या कामच नाही करत म्हणते काही. हा आणि आपल्याला काय म्हणते, आम्ही नाही म्हणत आते बैली एखादं काम करा म्हणून, सगळे तर काम आम्हीच करून घेतो.
तरी बी आम्हाला आमच्यासोबत अशी वागणूक? हा, आणि तुम्हाला समजत नाही आपली बहीण काय करून राहिली ना काय बोलून राहिली म्हणून? फक्त एकच बाजू ऐकता तुम्ही. म्हणत असाल तर मी चालली जातो माझ्या माहेरी, राहा तुम्हीच बहीण भाऊ इथं. राहू दे व आता मोहिनी, राहू दे, झालं असं आता निपटलं असं. करा बापा खतम इथंच. काय करता अर्ध्या रातच्या घरात भांडणं काही बरोबर आहे काय? मामाजी झोपले आहे दिवसभर बिचारे वावरात जाते, हा थकून भागून येते तिकून झोपले आहे. प्रत्येकाला आपापल्या जीवनाचं आणि आपापल्या कामाचं टेन्शन आहे. काय करतं ते जागवून आता? बस कर आता, राहू दे, जा झोपा आपापल्या खोलीत जाऊन. पहा माझी बहीण भाऊ असं राहते, समजदाराने समजदारी घ्या लागते आणि बेवकूफ लोक बेवकूफी करून निघून जाते. हा असं राहते नंदाईचं, किती करा किती करा तरी नंदा काही कोणाच्या झाल्या नाही आहे. नंदा म्हणा का सासू म्हणा, कोणाची होत नाही, किती करा त्याचं. त्याच्यापेक्षा ना आपल्याला जे पटते ते करा तुम्ही, जेवढं होते तेवढंच करा, अतिगणी जीवाच्या पार काम करूच नका, जेवढं होते तेवढंच करा. मग मोहिनी म्हणते का नाही तर काय म्हणते, मोहिनी शिकवते म्हणते. आता काय बोला बाबा ह्या लोकांसोबत. चला मग पहा आमचे व्हिडिओ असे पाहत जा बाबा, सपोर्ट करत जा आम्हाला, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब तर नक्कीच करा आणि हाईप पण द्या. आणि उद्या कमेंटमध्ये आपण नाव घेऊ, कमेंटच्या सगळ्या लोकांचे नावं घेऊ, तर आज तुम्ही भरभरून कमेंट करा, उद्या मी तुमचे नावं घेईन सगळ्याचे. आज तर काही पॉसिबल झालं नाही, उद्या सगळ्याचे नावं घेऊ, आज भरभरून कमेंट येऊ द्या. चला मग भेटू आता आपण उद्याच्या व्हिडिओत, तोपर्यंत आम्हाला रजा द्या आणि आमचा परिवार कसा वाटते तुम्हाला ते पण आम्हाला कळवा. चला मग भेटू आपण उद्याच्या भागात, तोपर्यंत good night, bye bye, sweet dream. रजा द्या मग आता मोहिनीला.